महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर महाराष्ट्र क्रांती न्यूज इम्पॅक्ट. अखेर पाणीपुरवठा विभागाने घेतली बातमीची दखल, लिकेज पाईपलाईन दुरुस्त, नागरिकांनी मानले आभार. सातपूर परिसरातील म्हाडा कॉलनीतील म्हाडा आशीर्वाद नगर रस्त्यावर गेल्या अनेक दिवसांपासून पाण्याची पाईपलाईन लिकेज झाली होती. या लिकेजमुळे रस्त्यावर सतत पाणी साचत असल्याने नागरिकांसह वाहनधारकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होते. त्याचबरोबर रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने अनेक वेळा वाहनधारकांना अपघातांचा धोका निर्माण झाला होता. या गंभीर समस्येबाबत स्थानिक नागरिकांनी आपली व्यथा सामाजिक कार्यकर्ते संदीप तांबे तसेच महाराष्ट्र क्रांती न्यूजकडे मांडली होती. त्यानंतर महाराष्ट्र क्रांती न्यूजने या समस्येची दखल घेत बातमी प्रसारित केली. बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर संदीप तांबे यांनी सातपूर महानगरपालिका विभागीय कार्यालयात सातत्याने पाठपुरावा केला. अखेर दिनांक वीस डिसेंबर रोजी महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने या प्रकरणाची दखल घेत लिकेज पाईपलाईन दुरुस्तीचे काम हाती घेतले. पाईपलाईन दुरुस्त झाल्याने परिसरातील नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला असून रस्त्यावरील अपघातांचा धोका देखील कमी झालाय. या तात्काळ कारवाईबद्दल स्थानिक नागरिकांनी सामाजिक कार्यकर्ते संदीप तांबे तसेच महाराष्ट्र क्रांती न्यूजचे मनापासून आभार मानले आहेत. जनहिताच्या प्रश्नांना वाचा फोडून प्रशासनाला जागे करण्याचे काम माध्यमांमुळे शक्य होत असल्याचे या निमित्ताने पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सातपूर, नाशिक.
काय सांगाल तांबे साहेब, आशीर्वाद नगरकडे जाणाऱ्या मार्गावर अ, बऱ्याच दिवसापासून अ, पाण्याची पाईपलाईन लिकेज होती, तो प्रश्न आता तुमच्या माध्यमातून मार्गी लागलेला आहे, काय सांगाल?
आपण साक्षीदार आहात त्या गोष्टीचे. सर्वप्रथम मी महाराष्ट्र क्रांती न्यूजला धन्यवाद देतो की गेल्या काही दिवसापूर्वी ही जी परिस्थिती, तिथली जी समस्या आहे, पाण्याची लाईन जी तिथे लिकेज होती आणि तिथे खड्डे पडून पाणी वाहत असल्यामुळे चिखल होऊन खूप अपघात त्या ठिकाणी झाले. आणि तुम्ही त्यावेळेस ते तुमचं व्यासपीठ देऊन ही बातमी ज्यावेळेस दाखवली तर नाशिक महापालिकेचे अधिकारी माननीय राऊत साहेब आणि माननीय गांगुडे साहेब यांनी त्यांची दखल घेतली आणि आता त्याचा शटडाऊन घेऊन आज त्याचं काम चालू होतं. आता त्यांनी आताच थोड्या वेळापूर्वी सांगितलं की ते काम पूर्ण झालं आहे. मी महापालिकेचे अधिकारी आणि महाराष्ट्र क्रांती न्यूज यांचे धन्यवाद मानतो की आपण जनतेच्या समस्या जो पाठपुरावा आम्ही केला होता त्यास दाद देऊन तिचं समस्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दल मी येथील स्थानिकांच्या वतीनं आपल्या न्यूज चॅनलचे आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांचे धन्यवाद मानतो.
अ, त्या परिसरातील ज्या महिला आहेत अ, त्या मोठ्या संख्येने आपल्याकडं आल्या होत्या आणि अ, सहकार्य करण्याचं आवाहन देखील महिलांनी तुम्हाला केलं होतं.
नक्कीच काय असतं की आपण सामाजिक क्षेत्रात काम करत असताना सामान्य नागरिकांच्या आपल्याकडून असं अपेक्षा असतात की सामाजिक कार्यकर्त्यांनी ह्या ज्या काही अडचणी उद्भवल्या आहेत, समस्या निर्माण झालेल्या आहेत, या सोडवण्यासाठी प्रयत्न करावे. त्यांनी त्यांची मागणी होती, त्यांनी ती तक्रार सांगितली होती. त्या पद्धतीने आमचं म्हणणं आम्ही तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून महापालिकेसमोर मांडलं.
काय सांगाल ताई, या ठिकाणी आता जे लिकेजचा प्रश्न होता तो मार्गी लागतो आहे, काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
अं, सर, सहा महिन्यापासून आहे ना पिण्याचं पाण्याचा पाईप लिकेज झाला होता. हजारो लिटर पाणी वेस्टेज गेला. त्याच्यामुळे आम्ही, अं, तांबे साहेब अं, यांना सांगितलं होतं की इथे ऍक्सिडेंट पण होत आहे खूप, पाच सहा लोकांना खूप जखम पण झाली काही ठिकाणी. त्याच्यामुळे आज अं, त्यांच्याकडून हे काम सुरुवात केली आहे, त्याच्याबद्दल आभारी आहे.
ताई, काय सांगाल, या ठिकाणी पाण्याची पाईपलाईन लिकेज होती आणि बऱ्याच दिवसापासून तो प्रश्न प्रलंबित होता, आज अखेर रस्त्याचं त्या ठिकाणी काम चालू झाले, काय सांगाल?
पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन लिकेज होती. इथं आम्ही तांबे भाऊला काही तर असा असा आम्हाला प्रॉब्लेम होतोय, त्यांनी एका फोनवर आले आणि सा- आम्हाला सहकार्य केलं आणि आज इथं रस्ता तयार होतोय. आम्ही ज- न्यूजवाल्यांचे आणि आमच्या ह्या ज्या महिला आहे त्या सगळ्यांनी एकत्रित येऊन सगळ्यांनी एकत्र काम करून आता आज आमचा हा रस्ता तयार झालेला आहे. याच्याबद्दल आम्ही सगळ्यांचे आभार मानतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.